वृश्चिक राशी 15 एप्रिल 2025 दिवसात या घटना घडणारच, तुम्हाला टाळता सुद्धा येणार नाहीत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी 15 एप्रिल 2025 हा दिवस आणि त्याच्या आसपासचे काही दिवस अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. ग्रहस्थितीनुसार काही घटना अशा घडतील ज्या तुम्हाला टाळता येणार नाहीत, तसेच काही गोष्टी तुमच्या जीवनात मोठे बदल घडवून आणू शकतात. या काळात ग्रहांचा प्रभाव अत्यंत तीव्र राहील, ज्यामुळे आरोग्य, नोकरी, व्यवसाय, आर्थिक स्थिती, प्रेमसंबंध आणि मानसिक स्थितीवर महत्त्वपूर्ण परिणाम होणार आहेत. चला तर मग या दिवसात घडणाऱ्या घटनांचे अत्यंत सविस्तर विश्लेषण करूया. 1. आरोग्यावर गंभीर परिणाम, मानसिक तणाव आणि शारीरिक त्रास वाढण्याची शक्यता. 15 एप्रिलच्या सुमारास शनी मीन राशीत आणि चतुर्थ भावात असेल, तर राहू, पुत्र बुध वक्री अवस्थेत राहतील. याचा परिणाम म्हणून तुमच्या मनातील गोंधळ वाढू शकतो, निर्णय घेण्यात अडचणी येतील, मानसिक थकवा जाणवेल आणि काही जातकांना नैराश्य येण्याची शक्यता आहे. स्नायू, सांधे, पाठदुखी आणि रक्तदाबसंबंधी समस्या उद्भवू शकतात. विशेषतः ज्यांना पूर्वीच रक्तदाब किंवा हृदयविकाराचा त्रास आहे, त्यांनी या काळात सावध राहावे. जुन्या व्याधी पुन्हा उद्भवण्याची शक्यता. जर तुम्हाला पूर्वी पोटाचे विकार, संधिवात, अपचन किंवा त्वचारोग होत असतील, तर हे त्रास पुन्हा जाणवू शकतात. अपघात किंवा शस्त्रक्रियेची शक्यता. या काळात प्रवास करताना किंवा अवघड कामे करताना काळजी घ्या, कारण अचानक अपघात किंवा शस्त्रक्रियेची गरज लागू शकते. आरोग्यासाठी उपाय: संध्याकाळी नियमित ध्यानधारणा करा, उष्ण पदार्थ टाळा आणि रात्री उशिरा जेवण घेऊ नका. 2. कौटुंबिक वाद आणि घरगुती समस्या निर्माण होण्याची शक्यता. 15 एप्रिलच्या सुमारास शनी चतुर्थ भावात कुटुंब, माता, स्थिर संपत्ती असून चंद्र नवम भावात असेल. याचा परिणाम असा होईल की कौटुंबिक कलह वाढतील, घरातील सदस्यांमध्ये गैरसमज होऊ शकतात, ज्यामुळे तुमच्या मनात निराशा निर्माण होईल. आईच्या आरोग्याबाबत चिंता. माता किंवा वडिलांच्या तब्येतीबाबत चिंता वाढू शकते. विशेषतः आईला हृदय किंवा रक्तदाबाची समस्या जाणवू शकते. वारसा हक्क आणि प्रॉपर्टी वाद. जर घरासंबंधी काही कायदेशीर बाबी प्रलंबित असतील, तर त्या 15 एप्रिलच्या आसपास अचानक समोर येऊ शकतात. कौटुंबिक समाधानासाठी उपाय: आईच्या आशीर्वादाने काम करा. दुपारच्या वेळी ओम नमः शिवाय किंवा ओम शनैश्चराय नमः जप करा. 3. नोकरी आणि व्यवसायातील मोठे बदल, अनपेक्षित संधी आणि संकटे दोन्ही येतील. या काळात गुरु सप्तम भावात असून शनी चतुर्थ भावात असेल, तसेच राहू, पुत्र बुध वक्री स्थितीत असतील. याचा परिणाम असा होईल की नोकरीत अनपेक्षित बदल होतील. काहींना नवीन संधी मिळतील, पण काहींना अचानक बदली किंवा नवीन जबाबदाऱ्या स्वीकाराव्या लागू शकतात. बॉस किंवा सहकाऱ्यांसोबत संघर्ष वाढू शकतो. तुमच्या शब्दांमुळे गैरसमज होण्याची शक्यता आहे, त्यामुळे संभाषण काळजीपूर्वक करा. व्यवसायातील धाडसी निर्णय टाळा. 15 एप्रिलच्या आसपास मोठी गुंतवणूक करू नका, कारण चुकीचे निर्णय नुकसानदायक ठरू शकतात. आर्थिक फसवणुकीची शक्यता. व्यावसायिकांनी कोणत्याही नवीन डीलवर सही करताना दस्तऐवज नीट वाचावेत. करिअरसाठी उपाय: आपल्या घरातील कोणत्याही वृद्ध व्यक्तीला मदत करा. शनिवारी गोरगरिबांना कणकेच्या गोळ्यांमध्ये गूळ भरून द्या. 4. प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवन. कटू सत्य समोर येईल. 15 एप्रिलच्या आसपास गुरु सप्तम भावात आणि चंद्र नवम भावात असताना शुक्र द्वितीय भावात असेल, त्यामुळे प्रेमसंबंधातील कटू सत्य समोर येतील. जर तुमच्या जोडीदाराने काही गोष्टी लपवल्या असतील, तर त्या या काळात उघड होऊ शकतात. ब्रेकअप किंवा गंभीर वादाची शक्यता. काही वृश्चिक जातकांच्या नात्यांमध्ये मोठी उलथापालथ होऊ शकते, म्हणून संयम बाळगा. जोडीदाराच्या आरोग्यासाठी काळजी घ्या. पती पत्नीच्या नात्यात प्रेम राहील, पण जोडीदाराच्या आरोग्याबाबत चिंता निर्माण होईल. प्रेमसंबंध टिकवण्यासाठी उपाय: शुक्रवारी तुळशीच्या झाडाजवळ तुपाचा दिवा लावा, फिकट रंगांचे कपडे परिधान करा आणि मीठ कमी खा. 5. आर्थिक संकट आणि अनपेक्षित खर्च वाढतील. 15 एप्रिलच्या आसपास राहू धन भावात, द्वितीय भाव आणि शनी चतुर्थ भावात असेल, त्यामुळे अनपेक्षित खर्च वाढतील. आरोग्य, घर आणि वाहने यांच्याशी संबंधित खर्च वाढण्याची शक्यता आहे. पैसे अडकण्याची शक्यता. जर तुम्ही कुणाला पैसे दिले असतील, तर परत मिळण्यास विलंब होईल. जुगार, शेअर मार्केट आणि क्रिप्टोकरन्सीपासून दूर राहा. चुकीच्या आर्थिक निर्णयांमुळे मोठे नुकसान होऊ शकते. संपत्ती विवाद उफाळून येतील. जर घर किंवा जमिनीवरून वाद सुरू असतील, तर हा वाद गंभीर स्वरूप धारण करू शकतो. आर्थिक स्थैर्यासाठी उपाय: मंगळवारी हनुमान चालिसा पठण करा, कर्ज घेण्याचे टाळा आणि अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवा. 15 एप्रिल 2025 आणि त्यानंतरचे दिवस वृश्चिक राशीच्या दृष्टीने कसे असतील? वाढता मानसिक तणाव आणि आरोग्याविषयी चिंता, कौटुंबिक कलह आणि घरगुती समस्या वाढण्याची शक्यता, नोकरीत अनपेक्षित बदल किंवा संघर्ष संभवतो, प्रेमसंबंधात कटू सत्य समोर येऊ शकते, नात्यात तणाव येईल, आर्थिक नुकसान किंवा अडकलेले पैसे परत मिळण्यास विलंब होईल. या घटनांना टाळता येणार नाही, परंतु योग्य उपाय केले तर परिणाम सौम्य होऊ शकतात. वृश्चिक राशीच्या जातकांनी या कालावधीत संयम बाळगावा, कोणत्याही प्रकारचे मोठे निर्णय घेण्यास घाई करू नये आणि योग्य उपाय करून स्वतःला सुरक्षित ठेवावे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.